आर्यन आता बोलला काय, एकादशी झाल्यावर माकुल बाहेर येतात. आता तुम्हाला मांड्या दाखवतो, ऋषी ऋषाच्या मांड्या बसलेल्या. हा हा ओ ओ बुळले बुळले.
हा लॉक आहे आणि हे
लॉक वरती आणि कडी खाली. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवर. तर आजचा विशेष ब्लॉग म्हणजे विशेष असा काय नाही आहे, अचानक भयानक प्लॅन झालाय नारळ चोराला. नारळ चोराला नाही, आमचेच आहेत नारळ, आम्ही पाडायला चाललोय. तर आता हा विषय मुद्दा घ्यायला पाहिजे, हा मुद्दा घ्यायला पाहिजे, त्याच्यामुळं चाललोय नारळ पाडायला. हे बघ आमच्यासोबत ऋषी आहे, आर्यन आहे आणि इकडे दोघं आहेत. तर असे आम्ही पाच जण चाललोय नारळ पाडायला मोरावाड्यावर. तर बघा, गिरीश का गाना सुनेगा
ले बेटा,
ले बेटा, गिरीश का गाना सुनेगा. तर बघूया आता कसं काय नारळ आहेत, किती आहेत, काय आहेत, किती भेटत खायला. आणि आजचा दिवस फ्री असा आहे, म्हणजे आज माझी नाईट आहे आणि मी आता फ्रीच आहे, म्हणून मग आम्ही चाललोय नारळ पाडायला. बघूया, चला. फायनली आम्ही डेस्टिनेशनवर पोहोचलेलो आहोत आणि आमचा आता रजत भगत हे खोलतोय, ताला खोलतोय बंगल्याचा, आणि ऋषिकेश तयारी करतोय.
आमचा महल
हे बघा,
आणि वगैरे गाडी गाडीची हवा काढते.
आणि योगेश गाडीची हवा काढतोय बघा, हे बघा.
लोक गाडीची हवा.
ले बेटा.
चला
हे पाहिजे बिस्किट बिस्किट आणलंस का?
नाही, आमच्या सोबत आहेत ऋषी वैद्य, ते घातक मारा करणार आहेत नारळावर.
ना. तर काही आता आम्ही आलो मध्ये, लॉक उघडला, गेट उघडला, इंडिया गेट, आणि आतमध्ये आलो. इधर हे बघा, ही आहे रजत वाडी पूर्ण. आणि हे बघा, हे नारळ आहेत, माळ आहेत. तर याच्यातून कुठला तरी चॉईस करू.
तर गाईज आमचा कमांडो चढायला सुरुवात झालेली आहे. हो का? आ आ ओ ओ बुळले बुळले ए गुळे गुळे इकडं गुळे. हो हो हँडसम बॉय.
ऋषी वैद्य
आणि हाताने हाताने नारळ फिरवतोय.
कॅच करू, कॅच कॅच. थांब थांब. हलते म्हणजे
बरोबर टेक्निक माहिती आहे. चाललाय शेंड्याने एकदम.
डेंजर एकदम चढला डेंजर.
काय रे कुठल्या वाड्यावर आलास तू?
हे पागल.
मजा आया.
हे बघ एकदा तू. वरती दातन सोल आणि पीठ. काय बघतोस या?
का हुआ?
एक साथ सावधान दूर से.
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं जी.
थांबा थांबा तुम्हाला दाखवतो. हा बघा
वरना ये दुनिया.
आता तुम्हाला मांड्या दाखवतो. ऋषी ऋषाच्या मांड्या बसलेल्या स्पीडला एवढे खाली आला त्याच्या मांड्या बसलेल्या दाखवतो.
हे बघ डोकावर
त्या मागची मेहनत बघा. कुठे गेला?
एफर्ट्स एफर्ट्स
एफर्ट्स फुल वाचलाय मांड्यांसकट.
बघ गाड बिंड लिपली.
ए पागल.
काकांची मेहनत म्हणजे रंगलाई आहे. छोटासा आंबा कलम लावलेला आज त्याला मोहर फुटलाय, म्हणजे एकाच दुसरा आंबा खायला भेटल.
हा बघा यावर्षी यावर्षी नुसतं मोठं मोठं आंब केली बघितली असेल तुम्ही, जाम केली आली नुसते. केलीचा बन आहे. तुम्हाला पाहिजे असतील तर ऑर्डर खाली डी एममध्ये नंबर कोणताच नाही टाकलाय.
साला अपने घर में चोरी कर रहा है.
लवकरच लवकर सांगा. आणि ही घरातली चोरी आहे आणि ती व्हिडिओ बघितल्यावर समजणार.
काय समजणार, चोरी पकडली जाणार.
पण पण मजा आहे.
मजा.
आम्ही जेव्हा जेव्हा मोऱ्यावर येतो ना, रजत रजत फार्म हाऊसला, हा रजत फार्म हाऊस आहे, ह्या फार्म हाऊसला जेव्हा जेव्हा येतो ना तेव्हा या स्विमिंग पूलमध्ये पोहतो.
ए आमच्या स्विमिंग पूलची बदनामी नको करू,
हा स्विमिंग पूल महाग आहे, जाम जाम चार्जेस घेतात याचे, पण फक्त आम्ही येतो तेव्हाच पोहतो याच्यात, बाकी कोणाला पोहून देत कारण महाग आहे.
ते फक्त आमच्यासाठी आहे, फॅमिलीसाठी आहे.
त्याच्यात ह्या काहीतरी आहे, नंतर सांगता आठवून, आता आठवत नाही काय, नंतर सांगेन. चला, योगेशने सांगितलं आता अल्कोहोल, नार नारळाच्या पाण्यात
असं पाणी नारळाच्या पाण्यानं अल्कोहोल आहे.
अल्कोहोल चुरचुरते.
अल्कोहोलची टेस्ट
चुरचुरते तो चुरचुरणाराहीच चाहिए अपने को.
खतरनाक एकदम. लोकही काय काय लायटी बिटीचा शोध लावला आणि यांनी नारळाच्या पाण्यात
पिऊन बघ
नारळाच्या पाण्यात अल्कोहोल शोधला.
अल्कोहोलचा शोध लावला.
आता सायंटिस्ट लोकांना एकच सांगणं आहे की तुम्ही अल्कोहोल हे असं बनवू नका, हे नारळाच्या पाण्याने शोधा तुम्ही.
कसं वाटते तुला.
अल्कोहोल आहे ना.
Same beer. हम्म हम्म
हे घाण घाण एकाच ठिकाणी करा. हा
घाण एकच ठिकाणी करा.
एक नंबर आहे टेस्ट, खतरनाक रे, पाणी भारी आहे, चुरचुरतंय पाणी त्याचे.
चुरचुरतोय बडो सावकाश कशाला काय करते.
काल फोडलं दोन तिकडे.
आहे काय इथे योगेशला पाणी चुरचुरतंय.
काळी
आणि आमचा मायकल बघा, मायकल मायकल. चला आता दोन तीन नारळ एन्जॉय करतो मस्त. तुम्ही पण या नारळ प्यायला चोरलेलं म्हणजे घरातलंच चोरलेलं, घरातली चोरी आहे, बाहेरची नाही, घरातली चोरी आहे.
हे तुझं वय आता आम्ही पण येतो. हे घे घे आगे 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 आगे.
व्हिडिओ बंद केल्यावर बाहेरची पण झाली तरी तुम्हाला समजणार नाही, घरातली पण, घरातली सध्या व्हिडिओमध्ये घरातली चोरी आहे. चला चल गाईच आता बघूया. नारळ तोडून मोबाईल पडला असता आता. थांबा थांबा, टाकली उपट खाट फोडूया आता आपण नारळ. आजच्या गावात.
काय घाव होता, डायरेक्ट पाणी नाही निघालं, पण कोयताच नाही निघत, पाणी गेला सगळं वाहून. काही घाव बघा, एकच घावात तोडला होता, पण पाणी सगळं वाहून गेला.
म्युझिक.
गाईज बघा इकडे बघा, एकच गावात काय तुकडा केला होता, पण याच्यातून पाणी केला माझा थोडासा. ठीक आहे, एवढा नाही केलाय, पिऊ शकतो. हा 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 हा
चल आता मी फोडतो साईडला, दाखवतो कसं फोडायचं ते. व्हिडिओ चालू राहतो तिकडे.
हा. मुंबई इंडियन्स गेल्या वर्षी क्वालिफाय नाही झाली ना, म्हणून नारळ पाणी विकायची बारी आली आता आहे ना. आम्ही पण नाही झालो, आम्हाला पण.
नात करा पण.
तर गाईज आता आम्ही निघालेलो आहोत, नारळ वगैरे पिऊ घरी जायला. चला, आम्ही कोणच्याकडे चोरी बिरी करायला नव्हतो आलो, आमच्या घरातलंच आहे. तर आम्ही तिकडं आलो होतो नारळ खायला. हे बघा, हा राजस्थानचा घर आहे मोऱ्यावरचा जुना. पहिला इथं राजस्थान राहायचे, आता राहत नाही कोण, पण ते वाडीचं वाडीत येतात तुमच्या घरातले. तर आम्ही आता आलो होतो तिकडे. हा आता लॉक लावणं इम्पॉर्टंट आहे. हा लॉक लावला की Z plus security
Z plus नाही, हा ही कडी बघा, जागा नाही फक्त कडी आहे.
आणि इंटरनॅशनल लॉक वरती आणि कडी खाली.
हा लॉक आहे आणि हे
यही नहीं, अभी और सुनिए।
आणि आणि हा तर त्याच्यापेक्षा हा पॅटर्न लॉक आहे.
आणि ही हे आहे, हा पॅटर्न पॅटर्न लॉक आहे, हा खोलत नाही, पझल लॉक आहे.
हो, हा पॅटर्न लॉक आहे, हा नंबर लॉक आहे, आणि हा तो तिसरा कुठला असतं, नावांचा असतं ना, तो तिसरा लॉक आहे. जालकीतून पाय टाकला त्या साईडला डायरेक्ट. आणि आतमध्ये झेड प्लस सिक्युरिटी पण आहे बघा, ही आतमध्ये इथली झेड प्लस सिक्युरिटी आहे. तर आता आम्ही चाललो, चला गाईच, हो
हो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला.
निघतो आता आम्ही डायरेक्ट. तर इथंच आपण आपला हा आपला असाच नॉर्मल ब्लॉग होता. तुम्हाला आवडला असेल तर सबस्क्राईब करा, आणि नसला आवडला तरी पण करा, कारण मा नाही नाही तर तुम्हाला बारा जेवायची शपथ आहे, आत्ताच सांगून ठेवतो.
समोर ठेव, समोर ठेव. हे फोडतो हातात
हां, नसला आवडला तरी सबस्क्राईब करा.
ते हातान पकड.
तर आता आम्ही निघतोय,
हे खाली पडलं माझं.
डायरेक्ट भेटू थेट, बघू काहीतरी ना आता सुचत नाही काय बोलायला. डायरेक्ट भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
काय पण बोलतोय.
काय पण भेटू, काय पण बोलू, टेक केअर. टुन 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 चला तर गाईज आपला ब्लॉग एंड करत होतो आणि एक आता जाता जाता मुद्दा काढलाय, तो असा आहे मुद्दा की आर्यन आता बोलला काय एकादशी झाल्यावर माकुल बाहेर येतात.
माकुल बाहेर येतात का? वासून काय येतात का?
एका- एकादशी झाल्यावर माकलं भेटतात. म्हणजे हा पॉइंट मला समजला नाही की एकादशी झाल्यावर माकला का भेटतात. तर त्याचा अर्थ असा आहे की त्यांना माकलांना माहिती असतं की एकादशी झाली, त्यांच्याकडे कॅलेंडर आहे ना, त्यांना माहिती आहे एकादशी झाली, एकादशी झाली आता निघू बाहेर. आणि त्याच्यानं त्यांना माहिती असतं एकादशी झाल्यावर पाणी कमी होईल, मग आपल्याला वरती जावायलाच पाहिजे, जाणं भागच पडते डायरेक्ट डायरेक्ट शोर. तर तुला काय वाटतं याच्यावर?
फनी यार,
किती फनी आहे, फनी आहे मी खूप. Thank you so much, love you. असंच प्रेम तुमचा ठेवा माझ्यावरती, नाही ठेवलं तरी पण मी घेईन खेचून तो. चला भेटूया आपण पुढच्या ब्लॉग मध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.